आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
1 नोव्हेंबर हा कर्नाटक सरकारचा वर्धापन दिन म्हणून कर्नाटक सरकार साजरा करते. मात्र याचा निषेध करत महाराष्ट्र एकीकरण समिती व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने बेळगाव, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी मागणी करत कागलजवळील कोगनुळी नाक्यावर तीव्र निदर्शने केलीत. यावेळी कर्नाटक सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी बेळगावच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकात व पोलिसांमध्ये झटापट झाल्याने सीमा भागात तणाव निर्माण झाला होता. या आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, तालुका प्रमुख अशोक पाटील, अजित मोडेकर, कांचन माने, प्रभाकर थोरात, हरी पाटील, वैभव आडके, शशिकांत आडके, धनाजी नागराळे, जीवन कोळी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.